दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. संकल्प नव्या विचाराचा, निर्धार समृद्ध राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा. चला एकत्र येऊन स्वप्न पूर्ण करूया. जनसेवेचे कार्य तुमच्या चरणी ठेवत समाजकार्यात पुढचे पाऊल टाकत आहे. बदलाचे वातावरण आहे, सर्वांची साथ आहे. आता गरज आहे ती फक्त तुमच्या आशीर्वादाची. शुभेच्छुक श्री युवराज रामचंद्र येडुरे, Maharashtra नवनिर्माण सेना, कोल्हापूर, राधानगरी, भुदरगड, आजरा विधानसभा मतदारसंघ. बाबू नाय बाबू शेठ म्हणत अस्सल कोळी भाषेचा जलवा दाखवणारा स्टायलिश बाबू या चित्रपटाचा राधानगरी तालुक्यातील टिटवे येथील शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालय टिटवे या महाविद्यालयामध्ये जोरदार प्रमोशन झाले. या प्रमोशनमध्ये अभिनेत्री स्मिता तांबे, अभिनेते अंकित मोहन, दिग्दर्शक मयूर शिंदे यांनी या महाविद्यालयात जोरदार एंट्री करत ओ शेठ नादच केलाय थेट या गाण्यावर धमाकेदार परफॉर्मन्स सादर केला. टाळ्या शिट्ट्यांच्या जल्लोषात उपस्थित विद्यार्थिनींनी त्यांना उत्स्फूर्त साथ दिली. लवकरच हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आज या चित्रपटाचं प्रमोशन झालं. यात बाबूच्या आयुष्यातील प्रेम, शत्रू आणि सूडभावना, जबरदस्त ॲक्शन दिसत आहे. त्याच्या आयुष्यात नेमके काय होते हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना हा चित्रपट पाहावा लागेल. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक मयूर शिंदे म्हणाले की, पहिल्यांदाच हा असा आगळी कोळी भाषेचा झणझणीतपणा अनुभवायला मिळणार आहे. 90च्या दशकातील ही कथा प्रेक्षकांना नोस्टॅल्जिक करणारी आहे, तर तरुणाईला जुन्या काळातील प्रेमाचा अंदाज दाखवणारा हा चित्रपट आहे. यात प्रेम, मैत्री, दुरावा, शत्रुत्व, बदला, ॲक्शन अशा सगळ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे मनोरंजनाचे हे एक परिपूर्ण पॅकेज आहे. श्री समर्थ कृपा प्रोडक्शन प्रस्तुत बाबू या चित्रपटाची निर्मिती सुनीता बाबू भोईर यांनी केली आहे. या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शनाची धुरा मयूर मधुकर शिंदे यांनी सांभाळली आहे. अंकित मोहन, नेहा महाजन, रुचिरा जाधव, स्मिता तांबे, संजय खापरे, श्रीकांत यादव यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका असून येत्या 2 ऑगस्टला बाबू प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाच्या प्रमोशनाप्रसंगी महाविद्यालयाचे प्राध्यापक सागर शेडगे, प्राध्यापक दिग्विजय कुंभार, प्राध्यापक तेजस्विनी परबकर, प्राध्यापक हर्षा उने, प्राध्यापक अश्विनी कांबळे, प्राध्यापक अविनाश पालकर, प्राध्यापक आकाश पावले, प्राध्यापक वैभव कुंभार, प्राध्यापक शशिकांत पाटील, प्राध्यापक ज्योती शिंदे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
सर धन्यवाद. कौतुक आहे मला 61 मुली या कॉलेजमध्ये शिकायला होत्या आणि तिकडून हा 800च्या वर असा आकडा तुम्ही पार केलेला आहे. मी देवाचरणी प्रार्थना करते की हा लगेच लाखात आकडा होत जावा. भाग्य आहे तुम्हा सगळ्या मुलींचं की अशा भागामध्ये, ज्या भागामध्ये खरंच शिक्षणाची खूप गरज आहे, अशा भागामध्ये तुम्हाला अशा पद्धतीची संस्था मिळते. रोज येताना आपण मंदिरात जाताना कसं उंबरठ्यावर पाया पडतो, मंदिराच्या गाभाऱ्यात शिरतो तेव्हा तेव्हा या संस्थेत येताना खाली पाया पडून यायचं. जेन्युइनली सांगते, कारण की अशा पद्धतीच्या सुविधा, अशा पद्धतीची शिक्षण संस्था ही तुमच्यासाठी या भागामध्ये अवेलेबल असणं याच्यासाठी खूप लोकांनी कष्ट केलेले आहेत. तर त्यांचे मनापासून धन्यवाद मिळते म्हणते, कारण की अशा या मुली शिकल्या. मासकॉमच्या पण मुली आहेत ना, कोण आहे मासकॉमला इकडे? या मुली तर पुढे जाऊन आम्हालाच भेटणार आहेत. सो इकडनं असा एक टॅलेंटचा एक मोठा स्रोत जो पुढे जाऊन आपल्या राज्यामध्ये पसरणार आहे आणि ते सगळं पसरवणार आहे शिक्षण, जे काही ज्ञान आहे ते पुढच्या पिढीला देणार आहे. तर तुम्ही फार मोलाचं काम करता, त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. अशा पद्धतीची फॉर्मल आभार जर मानायचे तर सुद्धा तुम्ही देणार. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, मला माझ्या कॉलेजमध्ये असताना इतका भारी सेक्सी युनिफॉर्म मिळालेला नव्हता. मला जाऊन आता माझ्या कॉलेजमध्ये म्हणायला पाहिजे की या कॉलेजमध्ये या आणि बघा युनिफॉर्म कसला भारी येते. आम्हाला का नव्हते एवढे भारी युनिफॉर्म? तर पंजाबी आणि असं काहीतरी घालायला मिळते आम्हाला. तुम्हाला भारी वाटतो ना युनिफॉर्म? घरी परत सुट्टीत रविवारी वगैरे कोण घालतो परत हा युनिफॉर्म? आणि कॉलेज संपलं की परत कोण घालणार आहे हा युनिफॉर्म? मुद्दा असा आहे की आम्ही बाबू या सिनेमाचं प्रमोशन इकडे करायचं असं का ठरवलेलं असेल, याचं महत्वाचं कारण असं आहे, शहरातल्या माणसापर्यंत प्रमोशन वगैरे पोहोचतात, सगळ्या गोष्टी होतात, पण तुम्ही मुली ज्या आहात त्या तुम्ही एकट्या जाणार नाहीत पिक्चर बघायला. आईला पटवणार, बाबाला पटवणार, दादाला पटवणार, सगळ्यांसमोर सांगायला नको, मित्राला पटवणार आणि सिनेमा बघायला घेऊन जाणार की नाही? त्यामुळे हा जो आम्ही इतके मैलाचा प्रवास करून आलेलो आहे ते तुम्ही कुणाला तरी पटवून शहरामध्ये सिनेमा बघायला घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे. या सिनेमात काय नाहीये ते सांगा. या सिनेमामध्ये तुमच्यासारखी एक हिरोईन आहे.
मग तुमची एक 10 वर्ष किंवा 5 वर्ष, कुणाला अगदीच घाई झाली असेल, 2 वर्षात लग्न करायचं असेल, तर मग तुमच्यासारखी होणारी बायको आहे. अच्छा, बायकोवर कुणाच्या रिॲक्शन नाही आहे, ते तरी माहिती ना सगळ्यांना. क्या बात आहे, मुलीचं काय सर क्लॅरिटी आहे मुलींना बघा. हा, आयुष्यामध्ये सर म्हणतील आम्ही शाळेत काय शिकवतो, या मॅडम येऊन काय शिकवायला. सर हेही धडे महत्वाचे आहेत आयुष्यामध्ये. हा, मग तुमच्यासारख्या दादाची कोणीतरी बहीण आहे. अशा बऱ्याच गोष्टी या सिनेमामध्ये आहेत. या सिनेमामध्ये डान्स आहे. डान्स कुणाला करता येतो? सगळ्यांना करता येतो? बापरे, मी नाचणार होते, आता मी नाही नाचणार. कॉम्पिटिशन कोणी करायची तुमच्याबरोबर? सो या सिनेमामध्ये डान्स आहे, या सिनेमामध्ये मस्त आहे. बाबू नाय बाबू शेठ असा छप्पर फाडकी हिरो आहे. हॉट आहे की नाही? हो की नाही? त्याला मी पॅकिंग क्रीम सोबत घेऊन आले. हे मुलींचं कॉलेज आहे, तुझी गरज नाही. Same colour. त्याने बघा किती अभ्यास केला होता मुलींना इम्प्रेस करायचं म्हटल्यावर. आपलं म्हणजे कलर कॉर्डिनेटर. रात्री काय फोन केले होते का अंकितला? हा, तर असं सगळं आहे या सिनेमामध्ये. तर ते तुम्हाला बघायला जावंसं वाटणार आहे की नाही? कोल्हापूरचं जवळचं थिएटर कुठलं? आ, कुठला थिएटर? तुम्हाला थिएटरचा अभ्यास, सर थिएटर शिकवलं पाहिजे हा शाळेत. शाळेत पहिल्यांदा जवळचं थिएटर कुठलं, नवीन आलेले सिनेमे कुठले, हा अभ्यास पहिल्यांदा झाला पाहिजे. मी किती छान अभ्यासक्रम घेऊन चालले ना, जाताना thanks म्हणाल ना मला. सो ते जवळचं थिएटर आहे, त्या थिएटरमध्ये जाऊन सिनेमा पाहायचा आहे. पण आता तुम्ही सिनेमा पाहिला हे कसं कळणार मला? फोन कोणाकोणाच्या हातात आहे? हात वर करा. इन्स्टावर कोण कोण आहे? मला फॉलो कोण करणार आहे आत्ताच्या आत्ता? सगळे फॉलो करणार आहेत? इमिडिएटली स्मिता तांबेला फॉलो करायचं आणि सिनेमा बघितला की मला स्टोरी काढून पाठवायची. काय करायची? आणि मग मी तुमची स्टोरी शेअर करणार. मग आपण कोण होणार? Insta partner. आहे भारी डील. हा, ओके. आता भाषण कंटाळवाणं झालंय का? आवडत आहे इतकं? खरं खरं सांगा, खरं खरं सांगा. पण मला सांगा, कुणाच्या आतमध्ये हिरोईन लपली आहे?
हिरोईन कोणाला व्हायचंय? हिरोईन कोणाला व्हायचंय? हात वर करा. आत्ता संधी देते, परत मिळणार नाही. कुणाला हिरोईन व्हायचंय? हा, कुणालाच नाही हिरोईन व्हायचंय? Thank God, माझं हे तर करिअर शाबूत राहिलंय. म्हणलं आता डान्सचं तर गेलंच, आपल्याला आता काही सुपाऱ्या मिळणार नाहीत डान्स करायला, आता तर गेलं. पण कुणाला हिरोईन व्हायचं असेल तर हा दिग्दर्शक आहे, आत्ता पुढच्या सिनेमामध्ये कास्ट करून टाकेल. याचं नाव आहे मयूर शिंदे. हा सुद्धा हॉट आहे, फक्त पडद्याच्या मागे. पडद्याच्या मागे याचा हॉटनेस आहे. पडद्याच्या मागचे कलाकार आहेत, जो कोणाला कळत नाही, तर ते आता तो हा कलाकार आहे आमच्या सिनेमाचा कॅप्टन ऑफ शिप. तर अशी आमची टीम जी आहे तो बाबू सिनेमाचं प्रमोशन करायला तुमच्याकडे आलेली आहे. आणि असा छान युनिफॉर्म असलेल्या या इन्स्टिट्यूट मधल्या मुली लवकरच चित्रपटगृहामध्ये. इन्स्टाला फॉलो कोण कोण केलंय? मी आता.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.